पण सध्या कसं संध्याकाळचो पाऊस असता दुपारनंतर, त्याच्यामुळे अजून कोणी आमच्याकडे भात कापूक सुरुवात करूक नाही. पण ह्या बघू शकता संपूर्ण मुळं कसं आता बरोबर सगळा हिरव्यागार होता आणि आता भात पिकल्यामुळे कलर बदललेलो हा. बघा, आमच्या घराच्या पाठीमागे संपूर्ण मुळा आणि ह्या मळ्यातला भात बघा पिकला लोकांचा. आणि ह्यो काकडीचो आणि वालींचो येल हा सगळा. काय बघा, इलेले आहेत सगळे येल. एक काकडी होती ती बघूया काय हा. ओ my God, पडणार असते आता. चला तर पुढच्या बाजूक बघूया भात पिकला काय. हा बघा आमचं डॉगी टिपू. ए टिपू, बघ.
काय करतोय ते का?
टिपूक सांगते बघूक. हो.
<laughs>
होय हो. हा बघा मित्रांनो, ही बघा कारेटा लागली आहेत. माहिती असताना तुमका ही नरक चतुर्थी दिवशी होई जातात कारेटा. खाव खूप कडू असतात. हे बघा. आणि हे बघा, ह्या अजून भात तसा पिकाक नाही, पण तिकडे मळ्यात समोर बघू शकतास. चला जाऊया. आणि असं पडलेला भात कापूक कंटाळा येता. ह्या बावडी जी सबन गवात वाढला, त्यामुळे जाऊक पण कंटाळा येता. बघूया जा. बघा, लाजरी पण वाढलेली आहे. बावडीत पाणी.